नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांद्याचे भाव वाढणार का? कांद्याचे भाव वाढणार तर किती वाढणार, कधी वाढणार, कशामुळे वाढणार, काय आहे महत्त्वाचे कारण, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आलेली बघणार आहोत. कांद्याच्या भावात तेजी येणार का, कशामुळे येणार, काय आहे नेमकं कारण, व्यापारी काय म्हणतात, सविस्तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोच असते. सविस्तर संपूर्ण व्हिडिओ आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेवटपर्यंत नक्कीच व्हिडिओ बघावी आणि कळकळीची विनंती महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आहे. कांदा पुन्हा ग्राहकांना रडण्याच्या तयारीत, दरवाढ होणार का? बघा, त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट आलेली आहे आताच्या क्षणाची. सविस्तर संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच हा व्हिडिओ बघावी ही विनंती महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आहे. जसं की तुम्ही या ठिकाणी करू शकता, कांद्याचे दर क्विंटलला 4252 रुपयावर गेले आहेत. त्यामुळे येत्या काही दिवसात पुन्हा कांदा या ठिकाणी बघू शकता, कांदा पुन्हा ग्राहकांना रडण्याच्या तयारीत, दरवाढ होणार. कांद्याचे दर क्विंटलला 4252 रुपयावर गेले आहेत. त्यामुळे येत्या काही दिवसात पुन्हा कांदा ग्राहकांच्या रडण्याच्या तयारीत आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीपूर्वी भाव नियंत्रणात ठेवण्यासाठी केंद्र सरकारने कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली होती. निवडणूक काळात काही अटी शर्तीवर ती बंदी उठवली होती. मात्र गेल्या 2 आठवड्यात कांद्याच्या दरात वाढ झाली. बाजारपेठेत 2 आठवड्यात कांद्याचे भाव 30 ते 35 टक्क्यांनी वाढले आहे. आगामी बकरी ईदपूर्वी भारतीय बाजारपेठेत कांद्याची मागणी वाढली आहे. गेल्या काही आठवड्यात कांद्याची आवक कमी झाल्याने आणि बकरी ईदच्या काळात वाढलेली मागणीमुळे दरवाढ अपेक्षित आहे. मात्र सरकार लवकरच कांद्याचे दर नियंत्रणात ठेवण्यासाठी महत्त्वाचे पावले उचलू शकते असा विचार करून व्यापारी कांद्याची साठवणूक करत असल्याचं बोलले जात आहे. तर या ठिकाणी बघू शकता, 600 रुपयांनी कांदा दरात वाढ. lasalgaon बाजार समिती 1 जून रोजी कांद्याची किमान दर 600, कमाल 2200, सरासरी 1950 रुपये दराने विक्री झाले होते. 2 आठवड्यानंतर शुक्रवारी कांद्याची किमान 800, जास्तीत दर 2785, सरासरी 2550 रुपयाची विक्री झाली आहे. 2 आठवड्याच्या तुलनेत किमान दरात 200, कमाल 600 रुपयाच्या दरात वाढ झाली आहे. कांदा खरेदी दर ठरवण्याचे अधिकार नाफेडऐवजी डोकाला या ठिकाणी मिळाले आहे. त्यांनी चालू आठवड्यासाठी 2100 रुपये प्रति क्विंटल असा दर ठरवला. मात्र बाजारभावापेक्षा हा दर किमान 500 ते 600 रुपयांनी कमी असल्याचा शेतकऱ्यांनी नाफेड व NCCFच्या खरेदीकडे पाठ फिरवली आहे. मात्र पुढील आठवड्यात या दरात पुन्हा वाढ होण्याची शक्यता नाफेडचे संचालकांनी व्यक्त केली असून तसा पत्रव्यवहारही संबंधित यंत्रणेशी केला आहे. त्यामुळे येत्या सोमवारी कांद्याचे वाढीव खरेदी दर मिळणार का याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागून राहिलेले आहे. नाफेड खरेदी केंद्रावर बाजारभावाप्रमाणेच या ठिकाणी कांद्याला वाढीव भाव मिळावेत आणि पूर्वीप्रमाणेच हे भाव रोज ठरावेत यासाठी केंद्र सरकारकडे पत्रव्यवहार केला असून याआधी lasalgaon आणि पिंपळगाव येथील 3 दिवसाच्या बाजारभावाची सरासरी काढून नाफेड कांदा खरेदीचे दर ठरवत असे. मात्र आता हे अधिकार केंद्रीय ग्राहक संरक्षण मंत्रालयाकडे गेल्याने संपूर्ण राज्यातील बाजार समित्यातील दराचा आढावा घेऊन भाव ठरवले जात आहे. केदा अय्यर, संचालक नाफेड यांचं म्हणणं आहे. धन्यवाद. लाईक, शेअर, महाराष्ट्र.